नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, काल पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. नेमकं यामध्ये काय माहिती दिलेली आहे याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील अभियोग्यताधारकांना यथाशीघ्र आदेश देण्याबाबत संदर्भीय माननीय केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणामधील नियुक्तीबाबत कारवाई करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांना विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडील निर्देश दिले जात आहे. म्हणजेच काय मित्रांनो, बघा आपल्याला माहीत आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाने एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षक भरतीची पुढील कारवाई करण्यात परवानगी दिलेली आहे. ज्या ठिकाणी मतदान संपलेलं आहे अशा ठिकाणची शिक्षक भरतीतील पुढील कारवाई करण्यास परवानगी दिलेली आहे. म्हणजेच ज्या जिल्हा परिषदांमध्ये कागदपत्र पडताळणी किंवा समुपदेशन किंवा नियुक्ती बाकी असेल अशा जिल्हा परिषदांमध्ये त्या जिल्ह्यातील मतदान संपल्यानंतर पुढील कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाने ग्रामविकास विभाग यांच्या सचिवांना विनंती केलेली होती की प्रत्येक जिल्हा परिषदच्या सी ओ यांना पुढील कारवाई कर-, करण्यासाठी निर्देश देण्यात यावेत आणि त्याप्रमाणे ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत जिल्हा परिषदांना निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा, दोन नंबरचा मुद्दा काय आहे, पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असताना पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. म्हणजेच बघा, पहिली पहिली फेरीची कार्यवाही सुरू करत असतानाच आता पुढील ज्या निवड याद्या किंवा जी पुढील फेरी घेण्यात येणार आहे त्यासंबंधी काय करणार आहे, सर्व नियमांचे पालन करून शासनाने प्रशासनाने काय केलं आहे, प्रक्रिया सुरू केलेली आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणत्याही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. म्हणजेच बघा काय, तर आता जो पुढील राऊंड होणार आहे, कन्व्हर्टेड राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त तसेच खेळाडू यांच्या विविध मागण्या आहेत. यांच्या मागण्या विचारात घेऊन सर्वांना न्याय मिळेल या पद्धतीने तसेच शासन निर्णयातील सूचनांचं पालन करून भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही, न्यायालयीन अडचण येणार नाही या दृष्टीने काय प्रशासनाकडून दक्षता घेण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरीसुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने करण्या प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजेच काय, या स सर्व बाबी लक्षात घेऊन पुढील निवड यादी लावण्यासाठी प्रयत्न शासनाकडून प्रशासनाकडून करण्यात येत आहे. दोन सन दोन हजार सतरामधील दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणांमधील स्थना स्थगनादेश उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल अप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय अभिकर्ता यांनी विनंती करण्यात आली असून त्याबाबत न्यायालयीन प्रक्रिया पार पडण्यात येत आहे. म्हणजेच बघा, आपल्याला माहीत आहे दोन हजार सतरामधील रिक्त अपात्र व गैरहजर उमेदवारांची एकोणतीस नोव्हेंबर रोजी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि या निवड यादीवरही सध्या काय आहे, न्यायालयाचा स्टे आहे आणि हा स्टे उठवण्यासाठी प्रशासनाच्या मार्फत एक सिव्हिल अप्लिकेशन शासकीय शासकीय अभियोग्यता दिलेला आहे. तर हे आहेत शासकीय ॲडव्होकेट यांना विनंती करण्यात आली असून त्याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया करण्यात येत आहे. बघा, पुढे उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सतत केला जात आहे. म्हणजेच उर्वरित भरती प्रक्रिया जी असेल त्या भरती प्रक्रियेतील ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी प्रशासनाकडून सतत काय केलं जात आहे, प्रयत्न केला जात आहे. या भरती प्रक्रियेत सुरुवातीपासूनच काही मंडळी कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया अथवा नियम यांची जोड जुजबी माहितीसुद्धा नसताना स्वतःच्या नावाने मनाने काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्यापासून सावध राहा. आणि या सूचनेमध्ये असं म्हटलं आहे की काही मंडळी आहे, म्हणजे काही यूट्यूबर्स असतील किंवा काही संघटनेचे कार्यकर्ते असतील, यांना काय शासनाच्या कार्यपद्धती म्हणजे कोणत्या पद्धतीने शिक्षक भरती करायची आहे, नि निर्णय प्रक्रिया अथवा नियम यांची माहिती नाही आहे आणि यांची माहिती नसताना हे काय करत आहेत, अभिज्ञताधारकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा असं प्रशासनाचं म्हणणं आहे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल आणि यानंतर ज्या काही घडामोडी घडतील याविषयी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून माहिती दिल्या जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, काल पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.